नमस्कार, Naman Foods and Travel Daily व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत चिकन लॉलीपॉप. यासाठी मी चिकनच्या दुकानातून हे लॉलीपॉप घेऊन आलेले आहे. हे असे तयार करून मिळतात. चला तर मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. यात मी पहिले टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट घेतली आहे एक किलो चिकनसाठी. मी इथं मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, बेडगी पावडर, थोडासा गोडे मसाला, थोडंसं हळद, थोडंसं धणे पावडर, जिरे पावडर. जर तुम्हाला हे सगळे मसाले घ्यायचे नसेल तर तुम्ही चिकन सिक्स्टी फायचा मसाला घेऊ शकता. यात आपले सगळे मसाले टाकून झाले आहेत. आता यातमध्ये मी साधारणतः इथे तीन ते चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. हे कॉर्नफ्लॉवर मी याच्यात टाकून घेणार आहे. आता तीन ते चार टेबलस्पून डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. जर तुम्हाला हे मसाले टाकायचे नसेल तर डायरेक्ट हा चिकन सिक्स्टी फायचा मसाला टाकला तरी चालेल. अर्धा किलोला एक पॅकेट, एक किलोला दोन पॅकेट. यात इथे मी एक किलोसाठी दोन अंडी घेतली आहेत. आता ही दोन अंडी मी यामध्ये फोडून घेणार आहे. थोडासा इथे मी फूड कलर घेतला आहे. गरज असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. हा फूड कलर मी घालून घेणार आहे थोडासा. आता हे सगळं छान असं हाताने मिक्स करून घेणार आहे. मीठ करून झालेलं आहे. अंड, आलं लसूणची पेस्ट सगळं एकत्र एकजीव झालेलं आहे. आता आपण साधारणतः हे एक तास म्हणजे अर्धा तास ठेवलं तरी चालतं, पण साधारणतः मी काही चिकनचे कुठलेही प्रकार असे एक ते दोन तास हे मॅरिनेट करून ठेवूनच देते. म्हणून आपण आता हे एक तास असेच मॅरिनेट होऊन देणार आहोत. एक तासाने याला डीप फ्राय करून घेणार आहोत. आता आपले हे छान लॉलीपॉप मॅरिनेट झालेले आहेत. एक तासाला मी मॅरिनेट होऊन दिलेलं आहे. आता आपण हे डीप फ्रायमध्ये फ्राय करून घेणार आहे. मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी लॉलीपॉप सोडणार आहे. लॉलीपॉप मी तेलात जरा वेळ असं धरणार आहे, खालून त्याला सेट होऊन देणार आहे.
आणि मग सोडणार आहे. तेल तापल्यानंतर तेल हे मध्यम आचेवरच आपल्याला ठेवायचं आहे. आता हे मी दोन्ही बाजूनी शालो फ्राय होऊन देणार आहेत चांगले. आता एका बाजूने आपले बऱ्यापैकी भाजलेले आहे. साधारणतः पाच मिनिटं एका बाजूला मी ठेवले होते. आता आपण हे पलटून घेणार आहोत. तर याही बाजूने मी आणखीन पाच मिनिटं भाजून घेणार आहे. सॉरी, पाच मिनिटं मी तळून घेणार आहे दोन्ही बाजूंनी. दोन्ही बाजूंनी आपले लॉलीपॉप छान तळून झालेले आहेत. आता हे मी काढून घेणार आहे. पाच मिनिटं अशा प्रकारे आपले लॉलीपॉप तळून झालेले आहेत. आता मी हे काढून घेणार आहे. टिश्यू पेपरवर काढून घेते मी. अशा प्रकारेच मी सगळे लॉलीपॉप तळून घेणार आहे. आता छान असे आपले लॉलीपॉप बनवून तयार झालेले आहेत. लॉलीपॉपची रेसिपी बनवा, कसे वाटले, चवीला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
त्यांच्या फोटोवर आपल्यामुळं जेवण होत नाही.